जय शिवराय. व्हिडिओ पाहिला तर नक्की शेअर करा. म्हणजे परवा रात्रीपासून मोटर जाळलेली आपल्या विहीर, म्हणजे आश्रमाला जिथं पाणी येतं ती मोटर जाळलेली. तर कालपासून मोटरचं काम चालू आहे. काम चालू असताना आज ती मोटर वर काढली, फॉल्ट सापडत नव्हता, सगळं चेक करून आता मोटर वर काढली. तर तुम्ही पाहता ही सगळेजण बेघर बांधव आहेत, ते आपल्या आनंदामध्ये काम करतायत. तर त्यांना एक जाणीव झाली, ज्यावेळेस आपण रोडवर राहत होतो, रोडच्या कडेला राहत होतो, जे अन्न लोक कचऱ्यात फेकायचे त्यावर ते कुठं खायचे, जे गटाराचं पाणी त्यावर ते कुठं प्यायचे. आज त्यांना जाणीव झालेली का आज आपण एका कुटुंबामध्ये राहतोय, कुटुंबामध्ये राहत असताना आपला एक परिवार तयार झालाय. तर ती आवडीने कालपासून म्हणजे पाणी न्यायच्यापासून असू द्या, आता तुम्ही विचार करा पंच्याण्णव लोक आहेत, साधं दहा एक नाही तर पंच्याण्णव बेघर बांधव या ठिकाणी राहत आहेत. तर त्यांचं बाथरूमचं असेल, जेवणाचं असेल किंवा भांडी घासण्यासाठी असेल, आंघोळीसाठी असेल, पाण्याचं म्हणजे ज्यावेळेस ते परिस्थिती येते त्यावेळेस तिथं काम करावं लागतं. तर कालपासून मी काय कोणाचे फोन उचलले नाही, तरी लोक पाच पाच मिनिटाला फोन करून बाबा फोन उचला, फोन उचला. काय होतं, हे सगळं काम सोडून फक्त फोन उचलायचं तर ते शक्य होत नाही कधी कधी. म्हणजे तुम्ही समजून घ्या, व्हिडिओमध्ये पाहणं लय सोपं असतं. तर आता तुम्हाला दाखवतो, कालपासून म्हणजे जारची कामं चालू आहेत, पाणी नाही कुठून. आमचा मित्र आहे सूरज म्हणून, तर तोही एक चांगलं सहकार्य करतोय आणि प्रत्येक जणांची सहकार्याची भावना असते आपल्या या शिवकार्याला. तर तुम्ही पाहता इथून गाळातून म्हणजे कोणत्या परिस्थितीत पाणी घेऊन चाललो आणि आमचं माहिती कालपासून. हे कुठे आहे गाडी? इथूनच घे, चल पटापटा, नको माग घेऊ म्हणा आता.
जागेवर राहू द्या.
हे जागेवर राहू दे. तुम्ही पाहताय आत्ता जार भरून आणले, सगळीकडे पाण्याचं पाण्याचं शॉपिंग, कुठं कार्यक्रमाला जार चालेल, कुठं काय. तर आत्ता पिण्याच्या पाण्याला, कारण काय विहिरीचं पाणी नको म्हणलं, आजारी वगैरे पडायचे, तर जेवणाला तरी कमीत कमी आपण हे जारचं पाणी वापरू. आंघोळीचं वगैरे तर ते काय एक दिवस आंघोळ केली नाही तर काय अडचण नाही. पण म्हणलं प्यायला वगैरे त्यांना हे पाणी जारचं देऊ आणि भांडी घासायला विहिरीचं पाणी वापरू. सगळ्यात महत्वाचं बाथरूमचं टेन्शन, एवढी घाण झाली ते सकाळी का पार बासरे बास आतमध्ये जायचं म्हणलं टेन्शन टेन्शन टेन्शनच होतं काल. आज कुठं आता मोटर चालू झाल्यावर सगळं फॉल्ट व्यवस्थित. हा हा ते यार मोटर खराब बाबा, ते फिटरला फोन केला, तो म्हणला मी मुंबईला आलो, इकडे आलो, तिकडे आलो.
वर गणेश तिथली का? कोणाला गेलं?
काय हा दोघांना केलं ते बाबा,
तेजवाडीवाला इथे पण नाही का?
सगळे बाहेर गेले. तर चला व्हिडिओ शेअर करा, तुम्ही एक परिवार तयार झाले म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतो. तुम्ही बघा, सगळ्यांचीच तारांबळ उडालेली सगळं म्हणजे आश्रमात, म्हणजे जेवणाचं असो किंवा काय असो, कालपासून नुसतं इकडं पळ तिकडं पळ चाललंय, पण आवडीने सगळं काम करताय. हे जरा जास्त आवडलं मला, कारण का त्यांनाही कळालं आपल्याला एक परिवार तयार झालेला आहे, आपण त्याच्यात कसं राहिलं पाहिजे, आपल्यालाच त्या पाण्याची गरज आहे. हे सलमान हो जा रे नाही इधर लागा करत सात आठ. हा हे भांडी घासायला इकडं आणलेले.
पाणी कुठे आहे?
पाणी कुठे आहे?
पाणी नाही का? का- काय मामी?
तूच विचार कर ना.
हा, आणले आणले आणले. हो का, सगळेजण आता विचारात पडलेत पाणी कधी येते. आंघोळी कोणाच्या नाही, त्याच्यामुळे महाराजांची अजून पूजाही नाही झाली आज. आज लय अवघड काम झाले. मी आंघोळ केली नाही सकाळपासून, आम्ही सगळेजण तिकडेच काम करतोय. विहिरीवर अजून सात आठ जण आहेत. तर चला, नंबर सांगतो, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता. आणि खरंच आनंद माना या व्हिडिओमध्ये का बेघर लोक आज त्यांच्याच परिवारासाठी काम करताय आणि तुमचा सगळ्यांचा याच्यात मोलाचा वाटा आहे का तुम्ही फुलना फुलाची पाकळी मदत आपल्या शिवकार्याला करत असतात. तर शिवजन्मभूमीत आली बघा, पुढं शिवनेरी किल्ला दिसतो आपल्या महाराजांचा. तिथं कधी आले तर नक्की आपल्या आश्रमाला भेट द्या. अष्टविनायकापैकी दोन गणपती, एक लेण्याद्री, एक ओझर. तिथं आले तरी तुम्ही आपल्या आश्रमाला भेट द्या. तीन तीन किलोमीटरवरच आश्रम आहे. तर भाऊच्याही मनापासून धन्यवाद. फोन केल्यावर लगेच आला तो गाडी घेऊन. आमचा बाळू सकाळपासून आटा आणायला जा, पाणी आणायला जा, महादेव आहे. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. हात बघा, आता धुतल्यावर तरी चांगले झाले.